कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा बेताज बादशाह हिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत कुमार अवतार पवार जालना एक्सप्रेस यांचा अर्जुन सेमीसाठी पात्र झालेले आहेत मित्रांनो. गट क्रमांक 16मध्ये सुंदर गाडी पाहिली. MM ग्रुप पेठ पेठकरांचा हिंद केसरी राजा आणि त्याच्यासोबत शिरसवडीकरांचा चंद्र पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजा आणि चंद्रची. राजा आणि चंद्र सेमीसाठी पात्र झालेत मित्रांनो. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम साखरे उद्योग समूह मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदरसुद्धा गट पास झाला आहे मित्रांनो. आज मिलिंद शेठ पाटील कोहसगाव अंबरनाथ यांच्या भुंगासोबत पाहिला. सुंदर आणि भुंगाची गाडी जबरदस्त पाहिली आणि सेमीसाठी पात्र झाले. अंबानगरी एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा लक्षा 40-40 सुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आणि आज तो शिरसवडीकरांच्या हिंद केसरी रायफलसोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली. रायफल आणि लक्षाची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. विठ्ठल चव्हाण फौजी फौजी ग्रुप बुलढाणा फौजींचा लाडका पठ्ठ्या बब्या आणि त्याच्यासोबत प्रज्वल शेठ दगडे बावधनकरांचा लक्षा ही गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. सुंदर गाडी पाहिली बावधनकरांच्या लक्षाची आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्याची गाडी. काळूबाई प्रसन्न सरपंच रोहिदास बापू चोरगे मोरदरी मोरदरीकरांचा हरण्या 301 सुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. चरेगावकरांचा हिंद केसरी स्वामीसुद्धा गटपास झालेला आहे मित्रांनो. आज स्वामी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा मुंबई कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांच्या साई 8500 सोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली स्वामी आणि साईची गाडी मित्रांनो. गट क्रमांक 31मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुजगाव यांचा नवम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत सिद्धिविनायक ग्रुप उरळी देवाचे ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन 2211. सुंदर गाडी पाहिली. तुफान वेगात पाहिली गाडी आज बकासूर आणि पिस्टन 2211ची गाडी सेमीसाठी पात्र झाले मित्रांनो.